हॅलो, मी वसुधा, Vasu Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी एक नवीन रेसिपी आपल्यासाठी घेऊन आली आहे, ती म्हणजे mini bread pizza. Mini bread पिझ्झासाठी लागणारं साहित्य, प्रथमतः मी थोडंसं अमूलचं बटर घेतलं आहे, ब्रेडच्या 4-5 स्लाईस घेतल्या आहे, थोडासा चाट मसाला घेतला आहे, पिझ्झाचं सिझलिंग घेतलं आहे, चिली फ्लेक्स घेतले, मोझरेलाचं चीज मी ग्रेट केलेलं आहे, त्यानंतर कॅप्सिकम घेतलं आहे, बारीक चॉप केलं आहे, अनियन घेतला आहे, तो पण बारीक चॉप केलेला आहे, टोमॅटो आहे तो बारीक चॉप केलेला आहे, थोडासा टोमॅटो सॉस घेतला आहे आणि त्यानंतर पिझ्झा सॉस हा घेतला आहे. अशा प्रकारचं मिनी ब्रेड पिझ्झा बनवण्याचं हे साहित्य आहे आणि आता आपण कृतीला सुरुवात करूया. मिनी पिझ्झा ब्रेड बनवण्यासाठी आता आपण एक मिश्रण तयार करूया. त्यात प्रथमतः आपण थोडासा चॉप केलेला अनियन घेतलाय, थोडासा यामध्ये आपण टोमॅटो घेणार आहोत, त्यानंतर ग्रीन कॅप्सिकम आपण थोडंसं घेतलंय, त्याच्यानंतर आपण मोझरेलाचं ग्रेट केलेलं थोडंसं चीज आपण यात टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं मीठ देखील टाकणार आहोत. यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर पिझ्झा सिझलिंग मी यात टाकलंय आणि थोडेसे चिली फ्लेक्ससुद्धा मी यात टाकणार आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण या ब्रेडवर पिझ्झा सॉस, त्यानंतर थोडंसं मला साहित्यामध्ये मॅयोनीज सांगायचं मी विसरून गेले, थोडंसं मॅयोनीज आणि थोडंसं टोमॅटो केचप आपण याच्यावर टाकणार आहोत. पण याच्यावर जे मगाशी आपण आधी जे मिश्रण तयार केलं आहे ते मिश्रण याच्यावर छानपैकी टॉप करायचं आहे. त्याच्यावर छानपैकी स्प्रेड करून व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे की जेणेकरून आपल्या मुलांच्या पोटामध्ये भरपूर अशा भाज्या जातील आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण यात भाज्या. हा ब्रेड पिझ्झा आता आपण पॅनमध्ये हीटिंगच्या प्रोसेससाठी ठेवू. प्री हीट करण्यासाठी ठेवली होती आणि त्याच्यामध्ये मी बटर पेपर ठेवला आहे. तर ठेवल्यामुळे ज्या ब्रेडच्या स्लाईज आहे त्या खालच्या बाजूने जळत नाही आणि त्याच्यामुळे हा बटर पेपर आपण ठेवायचा आहे. बटर पेपर ठेवला तरी ब्रेड हे अतिशय चांगले व्यवस्थितरित्या भाजले जातात, ते जळत नाही आणि पिझ्झा हा अतिशय छान होतो. सर्विंगसाठी मिनी ब्रेड पिझ्झा हा रेडी झालेला आहे आणि आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढू. अशा प्रकारे ब्रेड पिझ्झा रेडी आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.